नमस्कार, Konkan Express News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे कणकवलीची जनता. आपण कौल पाहूया नगराध्यक्ष उमेदवार पदाचा. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव प्राची मिशाळ.
आता नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू आहे, तर इथे नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून समीर नलावडे उभे आहेत निवडणुकीच्या रिंगणात आणि शहर विकास आघाडीकडून संदेश पारकर उमेदवार म्हणून उभे आहेत. तर यांच्यामध्ये कोण येईल असं तुम्हाला वाटतं?
एकंदरीत पब्लिकचा पोल पाहता समीरजी नलावडे यांचंच नाव नगराध्यक्षपदासाठी असं वाटतं आहे की तेच निवडून येतील.
आता गेली 5 वर्ष भाजपची सत्ता होती. या 5 वर्षात कणकवलीचा विकास झाला आहे का बऱ्यापैकी?
हो, बऱ्यापैकी. म्हणजे रस्ते वगैरे चांगले झालेले आहेत, लाईट्स वगैरे चांगले आहेत आणि अजून बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे शिक्षणासाठी किंवा लहान मुलांसाठी काही ग्राउंड्स वगैरे असतील तर ते झालेले आहेत चांगले.
मॅडम, आपणाला कोण वाटतं, नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल, समीर नलावडे की संदेश पारकर?
नलावडे साहेब.
Thank you, आभारी आहे.
माझं नाव शैला घाडीगावकर. कणकवलीतच राहते, शिवाजीनगरात. रणधुमाळी तशी असली तरी पण माझा कौल ठरलेला, म्हणजे माझ्या घरावर कौलं आहेत, पण ज्यांच्या घरावर कौलं नाहीत त्याच्या घरावर कौलं येतील त्याला माझा कौल आहे. तेव्हा जो कोणी येईल, ते कमळ असो, मशाल असो, घड्याळ असो, म्हणजे निशाणीशी संबंधित नाहीये कुठल्या गोष्टी. माणसाने नगरसेवक सेवक म्हणून आणि नगराध्यक्ष त्याचा अध्यक्ष म्हणून काम करावं, एवढीच माझी फक्त एक प्रामाणिक आणि प्रामाणिकच इच्छा आहे.
सुद्धा परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटतं की कोण जिंकून येईल?
परिस्थिती बघून काहीच सांगता येत नाहीये, कारण प्रत्येकाला कसं वाटतं की अरे, मी खूप काम केलंय, मी खूप काम केलंय. पण हे आता त्या ज्याला मतं देणार आहोत आपण, माणसाने ठरवायचं की खरंच काम कोणी केलंय आणि कोण जास्त त्याला काय म्हणता येईल मराठीत, सक्षम आहात.
आता तुम्ही कणकवलीतच राहता, तर तुम्हाला असं वाटतंय की कणकवलीत भ्रष्टाचार चालू आहे?
भ्रष्टाचार तर अख्ख्या जगातच चालू आहे, not only Kankavli. त्यातच काय मोठं नाहीये, तो एक आता सिस्टीमचा भाग झालेला आहे आणि त्याला आपण भ्रष्टाचार नाही म्हणू शकत. तो कसा कदाचित तो लोकांनी गरजेचाच भाग केलेला आहे आता, त्यामुळे तो भ्रष्टाचार नाही हे मी सांगू शकते. ते माझ्यापासून असेल किंवा अगदी टॉप लेवलच्या अगदी डोनाल्ड तात्यापर्यंत असेल, that is not भ्रष्टाचार, तो एक सिस्टीमचा भाग आहे.
म्हणजे येणाऱ्या काळात 3 तारखेला सगळे लोक, जनता आपल्याला दाखवून देईल, तोपर्यंत काही सांगता येणार.
येस, जनता पण दाखवून देईल काय होत आहे ते आणि आपणही बघूच कसं होत आहे ते.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
इलेक्शनची रणधुमाळी इथे सुरू आहे. तर या रणधुमाळी इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये भाजपकडून समीर नलावडे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि शहर विकास आघाडीकडून संदेश पारकर उमेदवार म्हणून उभे आहेत. तर तुम्हाला कोण येईल असं वाटतं?
आता कसं आहे मॅडम, दोघांच्या कारकिर्दी बघितल्या राजकारणामध्ये तो व्यवस्थित आहे. आता जनतेच्या मनावर आहे ते कोणाला कौल देतात. आता सांगणं जरा कठीण आहे. जे काय ते 3 तारखेला कळेल आपल्याला. पण लोकांचा बघितला तर भाजप का थोडंसं लोकांचं आहे, पण सांगता येत नाही. विकास आघाडी पण आहे, त्यामुळे लोकांचं मन कुणाकडे वळेल सांगता येत नाही. ते असं वाटतं की थोडंसं आपण वाट बघूया. आताही काही बोलणे योग्य वाटत नाही मला तरी.
आता गेली 5 वर्ष भाजपची सत्ता होती, तर भाजपच्या सत्तेमध्ये कणकवलीचा विकास झाला आहे का?
विकास म्हणता तर बरंच काही डेव्हलपमेंट झालेलं आहे कणकवलीमध्ये. आज आपण बघतो कणकवली चाऱ्या बाजूला बरेचसे पर्यटकसाठी बरेचशा गोष्टी झाल्या, मुलांसाठी बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. आणखी सोयीसुविधा गरज होती, पण होईल कदाचित येणाऱ्या भविष्यामध्ये, अपेक्षा ठेवूया.
आजी, तुमचं नाव सांगा.
सुलोचना सदाशिवबाई.
आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल, समीर नलावडे की संदेश पारकर?
काय सांगा.
तुमचा कौल कोणाला?
बघू आता कोणाचं आहे ते.
तुम्हाला काय वाटतं? येतील? विकास होतोय, भ्रष्टाचार होतोय? संदेश पारकर पण येतील, समीर नलावडे पण येतील.
हा, ते पण येतील, ते पण येतील.
दोघांनाही पण येऊ देत.
दोघांका येऊन.
छान आहे, छान आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आम्ही इथलं ना.
आता भाजपकडून समीर नलावडे आणि शहर विकास आघाडीकडून संदेश पारकर उमेदवार म्हणून उभे आहेत, तर तुम्हाला कोण येईल असं वाटतं?
हो. हो. 5 वर्षात बऱ्यापैकी विकास झाला आहे, त्याच्यामुळे शक्यता विकासाबरोबर लोक जातील असं मला वाटतं. त्याच्यामुळे विकासाला मत देतील.
विकास कोणाचा झालाय
विकास जनतेचा झाला आहे.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाटतंय. 5 वर्षात भरपूर कामं झाली आहेत कणकवलीत. रस्त्याची म्हणा, बारीक बारीक पाण्याचा प्रॉब्लेम होता तो झाला आहे. फक्त आता ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, तो 5 वर्षात पुढच्या 5 वर्षात करतील.
म्हणजे तुमचं मत विकासालाच आहे.
हा, विकासाला आहे.
नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल?
विकास.
ते आता जनता ठरवेल, कारण
2 तारखेला इलेक्शन आहे, 3 तारखेला निकाल आहे. कोण वाटतंय तुम्हाला येईल, कोण गुलाल उधळेल असं वाटतं?
काही सांगू शकत नाही.
तुम्ही सांगा, कोण गुलाल उधळू शकेल?
ते काय सांगू शकत नाही मॅडम. पण विकास ज्याचा चांगला आहे म्हणजे जो
कणकवलीत आता 5 वर्षात विकास झाला आहे का?
हो, झालाय झालाय.
काय काय विकास झाला?
खूप झालाय, रस्ते वगैरे चांगले झाले आहेत, व्यवस्थित झालंय.
तुम्ही कुठून आलात ते सांगा आणि सध्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालली आहे. काय सध्या परिस्थिती काय आहे? तुम्हाला कोण वाटतं, कोण येईल?
रेश्मा शिवराम परब, कणकवली. आता वातावरण तापलं आहे. दोन्ही उमेदवार कोण येईल नाही.
सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
ओके, म्हणजे 3 तारखेला काय असेल ते कळेल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
3 तारखेला काय असेल ते कळेल.
ओके, धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.